बोल लवकर. एकविरा माता की.
हे जाऊ काय? ए, जाऊ दे एक पाव.
माझ्या मित्राची हालत खराब झाली, मला आवडेल.
तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या कोली युट्यूब चॅनल Vighnesh Bhoirमध्ये. तर ओम साईराम गाईज, ओम साईराम. तर आम्ही चाललो आता शिर्डीला आणि आपली पोरं गेलेत गावांची चालत चालत पायी पायी. अं, उद्या तर शेवटचा दिवस आहे, म्हणजे शिर्डीमध्ये पोचलेत ते, आता पोचतीलच बारा किलोमीटरवर आहे एक टप्पा. तिथं आम्ही जाऊ, मग तिथूनची सकाळी आपण चालायला घेऊ, ते पण तुम्हाला दाखवू सगळं. आता सध्या आम्ही चाललोय, इकडं तरुण भाई आहे, तरुण भाई आणि इकडं प्रशांत आणि आपला एक्की भाऊ. चाललो आम्ही चौघजण. आता निघतो आम्ही चौघजण कारमध्ये. तर वाजलेत बारा वाजून गेलेत बहुतेक.
करून टाक मग.
मग आता पुढे जाऊन बघूया कुठं थांबू तर थांबू, नाही तर डायरेक्ट टप्प्यावर जाऊ. काय बोलणार एक्की?
आता आपण जाऊन जाणार एक ऐंशी ते शंभर किलोमीटर. शंभर किलोमीटरला पहिला स्टॉप, दुसरा डायरेक्ट शिर्डी.
शिर्डी.
डायरेक्ट शिर्डी, डायरेक्ट आपला
आमचा एक सायरन झोपला, उमेश शेलार.
एक सायरन झोपला,
हा डायरेक्ट लुल्ली.
हा नाही गेला झोपाय.
ड्रायव्हिंग करायला गेलेला वरती,
ड्रायव्हिंग करायला निघली ना.
ड्रायव्हिंग पास करून गेला तो.
म्हणा ते पुढल्या ते गाडी बघ, मी माझ्या ड्रायव्हिंग करायला, मग ते सायरन झोपलाय.
चला पुढे जाऊन भेटूया. तर काही पोचलेलो आम्ही चार वाजता आणि सगळं झोपलं. पालखी समोरच नंतर भेटू, कारण की सगळं झोपलं आणि डायरेक्ट कुठला भेटू. अरे Shinde, good morning,
आयला यो आयला आता.
good morning, good morning. Sairam उठा.
चला उठा उठा साईराम, पाच वाजले.
अरे गरीब
हो साईराम, साईराम चला उठा, पाच वाजले, चला साईराम,
साईराम उठा. साईराम मी निघालो, तुम्ही येता का?
साईराम
उठा आता.
चला पाच वाजले साईराम, उठा उठा, पाच वाजले, चले साईराम, चले साईराम, उठा, पाच वाजले, चला साईराम. हो साईराम उठा, पाच वाजले.
हे जाऊ काय?
ब्लॉग मध्ये घेतोय झोपा.
शैल्या जाऊ काय? तो अर्धा झोपला अर्धा उठलाय, काय करू?
भाऊ शिंदे जाऊ काय विचार, चल जाऊ चल आपण.
चला मी चाललो पहिला झेंडा घेऊन विघ्नेश बरोबर.
हा
हा.
तो झोपला आईची चालला तिथे आले बोल जरा जाऊ काय. बालू बघ
बाजू डेंजर आहे बघ काय
झोपला. उठ उठ पोरायला नोट.
अरे विगू आजचा दिवस आहे, नाराज हो आपण एक तासात. उठ उठ उठ.
आता आता उठतो, थांब, उठतो लगेच उठतो.
जाऊ काय
जा पहिला झेंडा घेऊन जा, पक्का माहिती आहे.
चला साईराम.
साईराम उठ, पाच वाजले, उठ उठ, चालायला जायचं आपल्याला. पप्पा उठले, उठ. अरे शालेन जायचंय. झोपू द्या, बाकी गेला खड्ड्यात.
ए लाईट लावली बघ त्यांनी. घे ए. बोल.
करना क्या चाहते हो आयला जादू. तर चला मित्रांनो फायनल आणि कालोख अजून आहे आणि निघाला चाललो.
हा, शेवटी परमिशन भेटलेली आहे ब्लॉगची भावाला.
आणि भाऊ सायराम भाऊ तब्येत बघून एकदम
साईराम साईराम आलोच, येतो येतो.
होतो होतो.
तब्येत वरनं एकदम फिट आहे, फिट आहे.
ठीक आहे काय, ठीक आहे, ठीक आहे.
अरे पण तुम्ही च- चप्पल कशी घातली? तुला बिना चप्पलीच आलो.
चप्पल कधीपासून घातली तुझ्या डोळ्या? जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. साईराम साईराम.
सायराम ये ना सायराम.
आलो आलो आलो, राजला घेऊन येतो.
हा ये. तर चला काय आता निघतो, चालायला घेतो. शेवटचा टप्पा आहे, आपण बी चालू. बारा किलोमीटर जायचं आहे. आणि भावेश शिंदे पहिला वर्ष गाजवलेलं आहे. लोक सगळं मनावरून येऊन बोलतात की पुढे गेला तरी प्रॉब्लेम, मागं गेला तरी प्रॉब्लेम, मग तुझा विषय काय?
हा विषय हा आहे की हे बघा, ह्यो गावचा असून ह्यो आला नाही. आता तुम्ही काय बोलव मी
अरे ते मांग पुढं
मागं पुढं आता मला जसं चालता येतं हळूहळू तसं मी चाललो.
चालेल चालेल. नंदा शेलार का बोलणार का?
ओम साईराम. चला, पहिले घेणार आई बाबांचं नाव.
नाही ना. पहिले गेला आई बाबाचं नाव.
याला याला हा हे बघा, यो यो यांनी मला लय यांनी लय मदत केली चालायला यांनी.
भूषण भाऊ ए जाऊ दे एक पाव बघू शकता काय मासमॅन भारत शेलार फुल फॉर्म मध्ये. चला तरुण भाई बी पब्लिक आहे फुल टेकत टेकत चला निघूया. तर मित्रांनो बघू शकता असा रस्ता आला ना मग असा बिन चपलेवाल्यांची वाट लागतं.
भारत भाई गेल्या बरं म्हणजे
अशी एकदम स्लो गाडी होतं पाचशे एकदम स्लो.
एकदम स्लो.
काय समीर म्हणजे ब्लॉक का बंद केलं?
अरे शेषेला आता मला कोण निखिल
मार्केट डाऊन.
बंद केला बाबा, झोपा का कोण करील ते.
हा फुल आला टाईट.
माझ्या मित्राची हालत खराब जाईली हसता मला आवडेल.
राजन कुठे राजन ते तल्यावरती जाऊन
कशा झाली
मला भाजी वाटते हे काय
ते लक्ष देवायला
सांगते ना तुला इंडिया व्हिडिओ मध्ये बी की हाकलून मांग
वाट लावली भाजी. भावेश काय वाटलं घेतली लागली
आता काय बोलणार बाबा, असेच मित्र असतात, नावं ठेवतात आपल्याला.
तुझी येवण थोडी पाहिजे होती मला.
हे नावच ठेवतील आम्हाला. आम्हा असं नाही का चल भावेश मी माझ्या मी तुझ्याबरोबर चलतो.
त्याने चालवला होता तुला.
आणि हे ऊच करू शकतात.
ए पण तुला चाल चालवलं होतं ना सर रस्सी धरून, म्हणजे त्या कपडा धरून.
कपडा धरून चालवला होता
हा हा कपडा धरून चालवलेला.
हा
इथून एक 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 दिवस चालवला, दुसऱ्या
तो पण कपडा यांनी सोडला असा.
हा
दिवशी बोलतो का जा बोलतो आता तू तुझा चाल बोलतो.
जीले अपनी जिंदगी.
हा
तुम्ही काय बोलणार?
चल आता
नाही काय नाही, ओम साईराम.
बघ
ए नको
आता ये बघ आता एवढं प्रेम मी दाखवते ना,
बघ आता चालवतो ना एवढा
आता काय एक दिवसावरती काय प्रेम
बाबा. एक दिवस त्याच्या आधी बी करत असेल तो, तूच नसेल घेत.
किती केलं दाखवलं नाही त्याला काय.
साईराम काका चालता कसा वाटतो शेडला?
एकदम मस्त, एकदम एकदम व्यवस्थित, काय टेन्शन नाही, एकदम फिट, एकदम शंभर टक्के फिट.
मस्त ना एकदम फिट आहे ना एकदम? हा बोला ओम साईराम.
बाबाजी ओम साईराम जय.
डिडिन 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 जाते. साईराम साईराम.
पाठवू पाठवू हो हो घाबरायला
भावेश काय एवढा घाबरत? हे मारला शाक्का बच्चा. चल साई बाबा की ओम साई ओम साई.
आला भेटतील का झपाटे आम्हाला.
घे जोड घे जोड घे जोड. धाव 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 झाला प्यांगडा.
कोण बोललं नाही पाहिजे का माझ्याबरोबर चालला नाही.
तर मित्रांनो फायनली पोहोचलो ना शिर्डीमध्ये आणि आता चाललो डायरेक्ट अंग देवाला. अंग देऊन नंतर डायरेक्ट भेटूया. आता वैताग आला सध्या, नंतर बघू शकतो. तर चला मित्रांनो आता आंघोल विंगोल करून जस्ट उतरलो खाली. वरती गेले आंघोल पन्नास रुपया बालडी, पन्नास बालडी पन्नास बालडी पन्नास बालडी. काय बोल ना, चालला अंग देवला नको नको नको. तर चला गाईच, एक नंबर ना भाई, गिरीशचा सगळा घातला.
मग काय करू?
चला काय आता चाललो दर्शनाला आम्ही पाच पाच पालखी व आम्ही म्हणजे आम्हाला लवकर निघूचा प्लॅन आहे म्हणून पालखीचा बघू भेटला तर शूट करू, आता आपण चाललोय तो शूट करूया. तर चला पुढं कंटिन्यू राहा. चला काय आता दर्शनाला चाललो, पण सध्या तिथं मोबाईल अलाउड नाही म्हणून मोबाईल नाही घेऊन चाललो. मोबाईल इकडं ठेवतो पियुषकडं, नंतर येऊन आपण वापस भेटूया. तर मित्रांनो आम्ही गेलतो दर्शनाला अकरा वाजता आणि आता आलोय
चालू पाच आणि पार्सलिटी पण सांग
साडे
साडेचारला आलोय.
ए भाई, पार्सलिटी सांग, पार्सलिटी सांग भाई.
साडे पाच वाजलं.
भाई बेकार सीन झालाय. आमचा विचार होता पालखी विलकी दाखवू जा, पालखी निघल म्हणजे आम्ही लवकर येऊ दर्शनाची दोन तीन घंट्यान, आणि पालखी बी दाखवण्याचा हे होता माझा, पण काय नाही दाखवू शकलो, सॉरी. काय ब्लॉग मध्ये मग तेच त्यांना बोललो मी की
का नाही दाखवू शकलो ते सांग पहिले. डायरेक्ट क्लिअर
ए दर्शनाला जरा घाई होती म्हणून.
पक्की म्हणजे लाईन गाय नाही भाई, लाईन पक्की
पक्की लाईन लाईन पक्की होती,
लाईन मधून.
म्हणजे पक्की लाईन होती.
पक्की लाईन होती.
आम्ही स्वतः वैतागलेलो, आवरी लाईन होती.
चलो बैठो, कुंभ जाने का है, कुंभ मेला जाने का है, बैठो.
तर चला बघूया पुढं काय होतं ते दाखवू तुम्हाला.
कुंभमेला जाने का है.
आता निघू आम्ही थोड्या वेळानंच, मग पुढे जाऊन भेटू. सेलर काय मग आपला टाइम कसा गेला?
आम्ही अ, सात दिवस चालत आलोय.
हम्म
ओके, आज शिर्डीला पोहोचलो आम्ही सकाळी अकरा वाजता, अ, सकाळी नऊ वाजता पोहोचलो आणि अकरा वाजता आमचं दर्शन होता.
हा
पण अ, दर्शनाला अ, पद म्हणजे अ, एक अ, मोफत दर्शन होता आणि एक दोनशे रुपये अ, भरून दर्शन होता, पेड दर्शन.
हा
आणि सर्व ऑलमोस्ट लोक, भक्त लोक पेड दर्शनाने जात होते, कारण की याच्यात खूप लाईन असल्या कारणाने. आणि आम्हाला चक्क सहा अ, सहा तास लागले, पाच ते सहा तास लागले आम्हाला दर्शनाला.
हम्म हा
त्याच्यामुळे आम्हाला टाइम म्हणजे चार चार साडेचार आम्हाला मंदिरातून बाहेर निघायलाच ला- वाजले
त्याच्यामुळे आपलं म्हणजे पालखी पण नाही भेटली.
आम्हाला.
मित्रांनो एक झोप काढून आता पोहोचलेलो डायरेक्ट कुठे आहे की आता आपण?
पण आता सिन्नर टू नाशिक जाणारा जो वे रस्ता आहे त्याच्या खाली आपण इकडे जातो सिन्नर मेन सिटीमध्ये.
रस्ता तिथं हा तिकडं
इकडे इथं व्हेज मस्त शेवभाजी वगैरे चांगली भेटते तुम्हाला तर.
असा म्हणून म्हणजे आम्ही जेवलो नव्हतो ना तिकडं, फक्त नाश्ता केला सकाळचा. आता जेवूसाठी इकडे थांबलोय, सहा वाजायला आले तर जेवतो आता पहिले इकडे जाऊन आतमध्ये बघूया काय काय मागवतो, तुम्हाला दाखवतो. चला काही झालेलं आहे बघू शकता, शेवभाजी आणि दाल तडका.
काय व्हेज कोण आहे ह्यो?
ए सॉरी सॉरी रॉंग मिस्टेक.
ए हे नाही रे, शिर्डीला आलोय, बाबा आहेत.
नाही मग तेच प्राची रॉंग मिस्टेक. शेवभाजी आणि Kolhapuri.
I my sorry.
Sorry sorry. चला जेवता काही, जेवण भेटू. चला मित्रांनो, आता सुसाट चाललो जेवण बिवून डायरेक्ट घरा, डायरेक्ट गावान भेटू. चला.